कळवा येथे परप्रांतीय आणि बांगलादेशी मासे विक्री करणाऱ्यांना कोळी समाज आणि मनसेच्या वतीने मनाई. परप्रांतीय आणि बांगलादेशी बेकायदेशीरपणे गल्लोगल्ली फिरून मासे विकतात, त्यात त्यांचे मासे हे निकृष्ट दर्जाचे असतात, त्यामुळे त्यांची किंमतही कमी असते. मासे खरेदी करणारे सुद्धा त्यांच्याकडून खरेदी करतात, याचा परिणाम तेथील स्थानिक मच्छीमारांवर होतो. त्यांचे चांगले मासे असून सुद्धा तिकडे कोणी फिरकत नाही, त्याचा परिणाम म्हणजे स्थानिक कोळी समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. त्याचा उद्रेक होत बुधवारी त्या विरोधात कोळी समाज आक्रमक झाला. या प्रकरणी कळव्यातील कोळी समाजाचे मनसे ठाणे शहर उपाध्यक्ष सुशांत सूर्यराव यांच्याकडे तक्रार केली होती. त्या अनुषंगाने कळव्यात मासे विकणाऱ्या परप्रांती आणि बांगलादेशी यांना मनसे आणि कोळी समाजाने रस्त्यावरती बसवून ठेवले होते. नंतर त्यांनी आणलेले खराब मासे नाल्यात फेकून देण्यात आले. त्यांना उठाबशा काढायला लावल्या, परत इथे मासे विक्री करण्यास मनाई करण्यात आली.
ही बाहेरून आलेले लोक आहेत, मस्जिद बंदरवरून आलेले लोक. आम्ही हे गाववाली लोक आहोत. आम्ही गावात नाही मावरा ऐकणार तर काय जाणार मावरा ऐकायला? आमचं गावच ह्यो आहे. आमच्या आवरा बायकात कोणचं नवरा आहेत तर कोणाला पोरं बाळं नाही आहेत. त्यांचं सगळ्यांचं याच धंद्यावरती आहे. कोणाचे नवरे कामाला नाही आहेत, सगळ्यांचं याच्यावरच आहे. त्या काय जातील? हे घरोघरी जातात, गल्ली गल्लीन जातात न तया ऐकतात. आम्ही काय जावं ऐकायला? आम्ही कोणच्या गावात जात नाही ना कोणाला आमच्या गावात येऊन द्यायचं नाही आम्हाला.
जे बाहेरून आलेले भैये धंदा करतात, ही अशी घाण मच्छी विकतात, तर आम्हाला एकच सांगायचं आहे, गिराकापर्यंत आमचा आवाज जाऊ द्या की पब्लिकने हुशार व्हा की ही सडलेली मच्छी खाऊ नका, आपल्या मुलाबाळांना खाऊ घालू नका, कमी पैशाने मिळते ती, आमच्याकडे या, आम्ही ह्याच्यापेक्षाही कमी पैशाने देऊ. सुंदर, स्वच्छ आणि ताजी फ्रेश मच्छी. नाही, आम्हाला कोणाचं नाव सांगायचं नाहीये ह्याच्या मागे.
नाही, आम्हाला कोणाचंच नाव.
एकदम थर्ड क्लास लेवलची क्वालिटी आहे. जी लिलाव, ज्या मच्छीचा लिलाव होत नाही, जी फेकली जाते ती ते लोक शेवटला उचलून घेऊन.
ही फेकायची मच्छी अशी ती आणि उचलून आणली.
आज गेल्या अनेक दिवसापासून आमच्याकडे कळवा मच्छीमार संघटना, कळवा बाजारामध्ये बसणाऱ्या महिला भगिनी असतील, खारेगावमधील मच्छी विकणाऱ्या कोळी महिला असतील, विटाव्यातल्या असतील, या सर्वजणी आमच्याकडे तक्रार घेऊन येत होत्या का मस्जिद बंदर येथून अनधिकृतरित्या फेरीवाले मच्छी डोक्यावर घेऊन येतात, टप घेऊन येतात आणि अशी घाणेरड्या प्रकारची मच्छी जी खाल्ल्यानंतर लोकांना अनेक आजार होऊ शकतात, कमीमध्ये विकतात, आमच्या धंद्यावर पोटापाण्यावर पाय मारतात. याची दखल घेऊन आज मनसेने तसेच स्थानिक आपले थोटे साहेब असतील, TMC कळवा विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक असतील थोरात साहेब यांचे बीटचे अधिकारी होते आणि या कोळी भगिनी आणि आमच्या मनसेचे सर्व पदाधिकारी आम्ही एकत्ररित्या यांना आज इथे पकडलेलं आहे. यांची घाण जी मच्छी असते ही लोकांपर्यंत दाखवत आहेत. त्याच्याबरोबर हे आमच्याकडे येणाऱ्या कोळी ताई आहेत त्यांनाही आवाहन केलं आहे का तुम्ही मार्केटमध्ये आपल्या दररोजच्या मच्छीचा एक रेट लावा.
जी मच्छी स्वस्त आहे तिचा रेट म्हणजे सर्वच मच्छीचा रेट तुम्ही कमी असेल असा करा, कारण का अनेक नागरिक आमच्याकडे पण तक्रार करतात का ही जी मच्छी विकली जाते ही जाम महाग असते मार्केटमध्ये गेलं तर, परंतु लोकांना माझं हे सांगणं असेल की ती मच्छी जी महाग असते ती फ्रेश असते, ताजी असते, तुम्ही अशी कमीमध्ये मिळते म्हणून अशी मच्छी खाणार का? येथील स्थानिक जे भूमिपुत्र आहेत, कोळी बांधव आहेत, त्यांच्यावर कुठले अन्याय व्हायला नाही पाहिजे, त्यासाठी सन्माननीय राजसाहेब आणि मनसे सतत या महिलांच्या मागे सदैव पाठीशी राहू. आज आम्ही यांना उठाबशा काढायला लावल्यात, यांना सक्त ताकीद दिले, इथून पुढे दिसाल तर यांची खैर मनसे जी आहे. त्याच्या व्यतिरिक्त ही सर्व मच्छी आज TMCच्या माध्यमातून एखाद्या नाल्यामध्ये डिस्ट्रॉय करण्यात येणार आहे. माझं तुम्हाला मार्फत एकच सांगणं असेल का स्थानिकांसाठी जेव्हा जेव्हा प्रश्न उभे राहतील तेव्हा मनसे खंबीर असेल.